आघाडी वंचित सोबत दुजाभाव करत आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बिलकुल नक्कीच दुजाभाव करत आहे. जे इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांसोबत बिलकुल दुजाभाव करत आहे. गेल्या कित्येक मिटिंगपासून आम्ही बघत आहोत, पूर्ण देश बघत आहे, महाराष्ट्र बघत आहे की किती दुजाभाव करत आहे आणि किती आपल्याला वाईट प्रकारची वागणूक देत आहे महाविकास आघाडी. आम्ही त्या गोष्टीचा तीव्र निषेध करतो त्यांच्या या वागणुकीचा.
वंचित बहुजन आघाडीला फक्त 2 जागा द्यायचं ते महाविकास आघाडीवाले बोलत आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
बिलकुल चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. बाळासाहेब आंबेडकर एवढा देशभर महाराष्ट्रभर दौरे करत आहेत, त्यांच्या लाखोच्या सभा होत आहे, सगळा जनसमुदाय आणि पूर्ण वंचित घटक, अल्पसंख्याक, दलित, बहुजन हे सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि नुसते सभा अशा पैसे देऊन घेतल्या जात नाही आहेत. लोक स्वतःहून त्यांच्या स्वतःच्या पैसे खर्च करून एवढ्या लाखांच्या सभा घेत आहेत आणि लोक उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देत आहेत.
महाविकास आघाडी यांना तुम्हाला जर काही सूचना द्यायच्या, तुम्ही काय देसाल?
आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत, बाळासाहेब आंबेडकरांसोबत दुजाभाव करणं लवकरात लवकर थांबवावं आणि जो जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे किंवा जे युतीची जे महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा लवकरात लवकर समावेश करून घ्यावा अशी त्यांनी घोषणा करावी आणि महाराष्ट्राला नव्हे देशाला सांगावं की आम्ही वंचित बहुजन आघाडीचा सन्मानपूर्वक यामध्ये समावेश करून घेतला आणि त्यांना जे सीट शेअरिंग करायचं आहे ते त्यांच्या संख्येच्या प्रमाणात त्यांना त्यांचा वाटा त्यांना मिळालाच पाहिजे.
बाळासाहेबांना किती सीट द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
कमीत कमी 10 ते 15 सीट्स या बाळासाहेब वंचित बहुजन आघाडीला द्यायलाच पाहिजेत. एवढी ताकद वंचित बहुजन आघाडीची या महाराष्ट्रामध्ये आहे आणि अख्खा महाराष्ट्र हा उभ्या डोळ्याने बघत आहे.
बाळासाहेबांची क्षमता काय असं तुम्हाला वाटतंय, काय ताकद आहे?
खूप ताकद आहे बाळासाहेब आंबेडकरांची या महाराष्ट्रात नव्हे तर देश पूर्ण त्यांना हे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी अख्खा देश फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांकडे खूप आशेने बघत आहे की जर जे हे संविधान वाचत असेल, जर कोणी वाचू शकत असेल तर ते केवळ केवळ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकरच हे संविधान आणि ही लोकशाही वाचू शकतात आणि या मनुवाद्यांना, या RSS वाल्यांना, बीजेपी वाल्यांना रोखू शकतात.